नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती 2024मध्ये तुम्ही फॉर्म भरलेले असेल तर त्याची आता दुसरी लिस्ट जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. या अगोदर आपण पहिली लिस्ट जेव्हा प्रसिद्ध झाली होती तेव्हासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती दिलेली होती. जर तुम्ही पहिली लिस्ट बघितली नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तोसुद्धा व्हिडिओ बघू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशी माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर तुम्ही बघू शकता GDS online engagement schedule 2024 Maharashtra circle list 2. यामध्ये वेगवेगळे डिव्हिजन जे आहे ते तुम्हाला दिलेले आहे. त्यामध्ये ऑफिस दिले आहे, पोस्ट नेम दिलेले आहे, तुमची पोस्ट कम्युनिटी दिलेली आहे, तुम्ही ओपन आहे की OBC आहे की ST आहे की SC आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे आणि तुमचे मार्क्स दिलेले आहे. तर तुम्ही तुमचा नंबर कसा सर्च करू शकता? तर इथे सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाईप करायचा आहे आणि सर्च बटन दाबायचं आहे. त्यानुसार तुम्ही इथे चेक करू शकता की तुमचा नंबर लागलेला आहे का नाही. नंबर लागलेला असेल तर document to be verified with इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे करायचं आहे, कोणत्या डिव्हिजनमध्ये करायचं आहे. तर हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे हे तुम्हाला 3/10/2024च्या अगोदर करायचं आहे. आणि जे शॉर्टलिस्ट झालेले कॅन्डिडेट्स आहे त्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि जे 2 सेट्स आहे त्या ओरिजिनल डॉक्युमेंटचे xerox copy, self attested copy ते घेऊन जायचं आहे. जर तुमची निवड या लिस्टमध्ये अजूनसुद्धा झाली नसेल तर तिसरी मेरिट लिस्टसुद्धा लागेल, तेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ही जी लिस्ट आहे ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप व टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. त्यासाठी अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी ते सुद्धा जॉईन करून ठेवा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांनासुद्धा माहिती मिळेल. व अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.